पत्नीच्या निधनानंतर सुतकाचे दहा दिवस मी कसे काढले ते माझ्या जीवालाच ठाऊक. इंग्लंडहून एवढ्या रुबाबाने आणि मिजासीने मी परत आलो आणि माझ्या सर्व आनंदाचा सत्यानाश झाला. कोणत्याही गोष्टीत माझे मुळी मनच लागेना. काय करावे, कुठे जावे, कोणाशी बोलावे हेच मला समजेना. शाळेकडे तर मी ढुंकून सुद्धा पाहिले नाही. माझे सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी शाळेमध्ये माझा टोलेजंग सत्कार करणार होते, पण माझ्यावर कोसळलेल्या या कौटुंबिक आपत्तीमुळे त्यांना तो बेत सोडूनच द्यावा लागला. एवढ्यात हिंगण्याच्या एस एन डी टी महिला पाठशाळेचे प्रिन्सिपल नाना आठवले मला भेटले. माझी व्याकुळ नि अस्वस्थ मनस्थिती पाहून ते मला म्हणाले, हे पहा, तुमच्या मनाला विरंगुळा वाटेल असे एक काम मी तुम्हाला देतो. ते करायची तुमची तयारी आहे काय? मी विचारले, कसले काम? नाना म्हणाले, गुजरातमध्ये आमच्या संस्थेच्या तीन दुय्यम शाळा आहेत. एक सुरतेला, दुसरी अहमदाबादेला आणि तिसरी भावनगरला. दरवर्षी आम्ही या शाळांची इन्स्पेक्शन घेतो. यंदा हे काम तुम्ही करायला कबूल असाल तर ते काम मी तुमच्याकडे सोपवितो. अर्थात हे काम विनावेतन आहे. प्रवासाचा खर्च आणि राहण्याची व्यवस्था मात्र आम्ही करू. शिवाय मीही तुमच्या जोडीला येईनच. नानांच्या म्हणण्याला मी एकदम मान्यता देऊनच टाकली. आदमासे पंधरवड्याचा तो कार्यक्रम होता. म्हटले, पंधरा दिवस अगदी निराळ्या मुलखात आणि वेगळ्या वातावरणात आपल्याला घालवायला मिळतील आणि त्यामुळे आपल्या दुःखाचा आपल्याला विसर पडेल. एके सकाळी मी आणि नाना आठवले पुण्याहून मुंबईला गेलो. अहमदाबादची गाडी रात्री दहा वाजता सेंट्रल स्टेशनवरून सुटते. ती सुरतेला पहाटे चार वाजता पोहोचते. आम्हाला पहिल्याने सुरतेला उतरावयाचे होते, कारण तेथे एस एन डी टी संस्थेचे महिला विद्यालय होते. त्या विद्यालयाच्या प्रिन्सिपल ताराबाई प्रधान आणि त्यांची बारा तेरा वर्षाची कन्या स्नेहप्रभा, आजची सुप्रसिद्ध नटी स्नेहप्रभा प्रधान, या आम्हाला घेण्यासाठी स्टेशनवर आलेल्या होत्या. ते नोव्हेंबरचे दिवस होते. पहाटेची वेळ असल्याने थंडीचा कडाका खोंड पडला होता. ताराबाई शरीराने अगदीच जरत्कारू होत्या. त्यांनी अंगावर शालजोडी पांघरलेली होती, तरी त्यांचे सर्व शरीर कुडकुडत होते. परकरवाली स्नेहप्रभा मात्र टणाटणा उड्या मारत होती. आमच्या स्वागतामध्ये आईपेक्षा तिचाच पुढाकार जास्त होता. स्टेशनवरून आम्ही सरळ ताराबाईंच्याच घरी मुक्कामाला गेलो. या ठिकाणी ताराबाईंची थोडीशी हकीकत सांगितली पाहिजे. ताराबाई प्रधान या पूर्वाश्रमीच्या विठाबाई जाधव, जातीने त्या मराठा होत्या. फर्ग्युसन कॉलेजमधून त्या बी ए झालेल्या होत्या. कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्या वेळी त्या बऱ्याच लोकप्रिय होत्या असे वाटते. माझ्यापूर्वी चांगल्या सात आठ वर्षे तरी आधी त्या कॉलेजमध्ये असाव्यात. असे असूनही मी गेलो तेव्हाही त्यांच्याच लोकप्रियतेच्या कित्येक गोष्टी कॉलेजच्या वातावरणात रेंगाळत होत्या.
त्यांनी नागपूरच्या नील सिटी हायस्कूलचे प्रिन्सिपल श्री विठ्ठलराव प्रधान यांच्याशी पुढे मिश्र विवाह केला. विठ्ठलराव होते कायस्थ नि विठाबाई होत्या मराठा. त्यानंतर विठ्ठलराव प्रधान हे कराचीच्या एका शाळेत हेडमास्तर होते. ताराबाई प्रधानांना ज्या स्वरूपात मी प्रथम पाहिले त्यांच्या त्या रूपावरून ह्याच त्या पूर्वाश्रमीच्या विठाबाई जाधव असाव्यात या गोष्टीवर विश्वास ठेवावयास माझे डोळे तरी काही तयार होईनात. असो, पण तो काही त्यावेळी माझ्यासमोर प्रश्न नव्हता. स्नेहप्रभाही त्यावेळी अदमासे तेरा वर्षांची असावी. ती दुसऱ्या कोणत्या तरी शाळेत इंग्रजी सहाव्या इयत्तेत शिकत होती. दिसायला अगदीच सामान्य, नाकाने अपुरी, अंगाने कृश नि अविकसित अशी ती एक उपेक्षणीय आकृतीची सामान्य मुलगी होती. पण गुजराती संस्कृतीचा तिच्यावर चांगलाच प्रभाव पडलेला होता. त्यामुळे ती अतिशय बोलकी, चळवळी आणि भलतीच खटपटी होती. तिच्या आईच्या शाळेला आम्ही चांगला शेरा मारावा म्हणून तिने आम्हाला खुश करण्यासाठी ज्या काही निरनिराळ्या चेष्टा दिवसभर आमच्याशी चालवल्या होत्या त्या पाहून मी आणि नाना आठवले अगदी सर्दच झालो. संकोचास्तव त्यातला काही तपशील येथे सांगता येत नाही याबद्दल विषाद वाटतो. एकच गोष्ट सांगतो. रात्री जेवण झाल्यावर ती चांदीच्या प्याल्यातून दूध पित होती. तो प्याला अर्धा पिऊन झाल्यानंतर तिने तो माझ्या तोंडाला लावला आणि माझे उरलेले दूध तुम्ही प्यालेच पाहिजे असा माझ्याशी ती बाळहट्ट धरून बसली. सुरत सोडताना स्टेशनावर तर माझ्या गळ्याला तिने मिठीच मारली. अर्थात एक लहान परकरवाली पोरगी म्हणून मला त्यात काहीच वावगे वाटले नाही. पण अहमदाबादला जाणाऱ्या गाडीत बसल्यानंतर मी आणि नाना आठवले जेव्हा सुरतेच्या एकंदर गोष्टींचे सिंहावलोकन करू लागलो तेव्हा आमच्या गोष्टींचा ओघ साहजिकच पहिल्याने ताराबाई प्रधानांच्या या अजब पोरीकडे वळला. नाना डोळे वासून म्हणाले, काय विलक्षण पोरगी आहे हो ही, चेहऱ्यावरून प्रथम काही तशी वाटत नाही. मी गंभीर चेहरा करून विचारले, तशी म्हणजे कशी? नाना हसून म्हणाले, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत आहे. उगीच भलता संभावितपणाचा आव आणू नका बरं. त्यावर पूर्वीपेक्षाही अधिक गंभीर चेहरा करून मी उद्गारलो, नाना, ही पोरगी पुढे फार मोठे नाव मिळविणार आहे. नाना डोळे मिचकावून म्हणाले, कोणत्या क्षेत्रात? मी हसून म्हणालो, ते मला कसे सांगता येईल? बोलून चालून स्त्रियश्चरित्रम देवो न जानाति कुतो मनुष्यः. त्यावेळी त्या मुलीबद्दल नानांजवळ मी वर्तवलेले ते भविष्य पुढे तंतोतंत खरे ठरले हे आजच्या महाराष्ट्राला सांगायला का पाहिजे? अहमदाबादेला आम्ही सुप्रसिद्ध काँग्रेस नेते आणि वकील श्रीयुत ग वा उर्फ दादासाहेब मावळंकर यांच्या घरी उतरलो. त्याकाळी दादासाहेबांची अहमदाबादेबाहेर विशेष प्रसिद्धी नव्हती.
दादासाहेबांच्या घरात वातावरण अत्यंत सुसंस्कृत आणि सोज्वळ होते. इतकी वर्ष गुजरातेत राहून सुद्धा त्यांच्या घरातले वातावरण अगदी शुद्ध मराठी होते. ते पाहून मला फार समाधान वाटले. दोन तीन दिवस सांज सकाळ त्यांच्या पंक्तीला बसावयाचा आणि त्यांच्याशी मोकळेपणाने गप्पागोष्टी करण्याचा लाभ आम्हाला मिळाला. अहमदाबादेच्या शाळेच्या मुख्य व्यवस्थापिका लेडी विद्यागौरी निळकंठ या होत्या. गुजरातेत एक फार नामांकित साक्षर म्हणजे साहित्यिक होऊन गेले. त्यांचे नाव सर रमणभाई महिपतराव निळकंठ होय. त्यांच्या त्या पत्नी. मराठी वाङ्मयात श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांचे जे स्थान तेच गुजराती साहित्यात सर रमणभाईंचे स्थान. त्यांनी लिहिलेले भद्रभद्र हे विनोदी पुस्तक गुजराती वाङ्मयात एका काळी खूपच गाजले. मासिक मनोरंजनाने त्याचे मराठी भाषांतर पंधरा वर्षापूर्वी प्रसिद्ध केलेले होते. त्यांचे राईनू पर्वत हे गुजराती नाटकही त्या काळी चांगलेच लोकप्रिय होते. लेडी विद्यागौरी ह्या नामांकित शिक्षणतज्ज्ञ आणि समाजसेविका होत्या. तेव्हा त्यांनी चालविलेल्या विद्यालयात तपासण्यासारखे आणि दोष काढण्यासारखे आम्हाला काहीच आढळणे शक्य नव्हते. त्या विद्यालयात एका तेजस्वी तरुणीची भेट झाली. तिचे नाव विनोदिनी निळकंठ. ती लेडी विद्यागौरीचीच कन्या. ती त्यावेळी नुकतीच अमेरिकेहून शिक्षणशास्त्राची पदवी घेऊन आलेली होती आणि आपल्या आईच्या शाळेत अध्यापिकेचे काम करत होती. गौरवर्ण, मोहक तोंडवळा, पाणीदार डोळे आणि मानेवर पडलेले अर्धे कापलेले केस यामुळे तिच्या सडपातळ अतिमुलायम आकृतीला एक वेगळेच आकर्षण प्राप्त झाले होते. तिला पाहून तिच्या बुद्धिमत्तेबद्दल आणि कर्तृत्वाबद्दल माझ्या मनामध्ये अतिशय अनुकूल ग्रह निर्माण झाला. अहमदाबादेला मावळंकराच्या घरी आमचा तीन दिवस मुक्काम होता. अकरा ते पाच पर्यंत आम्ही कामात असू, एरवी आम्ही मोकळेच होतो. या तीन दिवसामधील फावल्या वेळेत शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एका स्त्रीपात्रविरहित नाटकाचे मी दोन अंक लिहून पुरे केले. त्या नाटकाचे नाव वीरवचन. कुंभेरीचा वेढा हा या नाटकाचा विषय होता. सुरजमल्ल जाठ याच्या कुंभेरीच्या किल्ल्याला सुभेदार मल्हारराव होळकरांनी वेढा घातला होता. हा वेढा चालू असता किल्ल्यावरील तोफेतून उडालेला एक गोळा मल्हारराव होळकरांचा एकुलता एक पुत्र खंडेराव याला लागून तो ठार झाला. त्यामुळे मल्हाररावांना मनस्वी शोक झाला. त्यात आपली तरुण सून अहिल्या ही विधवा झालेली पाहून तर त्यांच्या शोकाला पारावारच उरला नाही. त्या शोकविव्हळ आणि संतप्त मनस्थितीत मल्हाररावांनी प्रतिज्ञा केली की आठ दिवसांच्या आत नाही मी कुंभेरीचा किल्ला धुळीला मिळवून त्याच्यावरून गाढवाचा नांगर फिरवला तर मी नावाचा मल्हारराव होळकरच नाही.
सुरजमल्ल जाटाच्या कानावर जेव्हा या प्रतिज्ञेची वार्ता पडते तेव्हा तो अतिशय घाबरून जातो आणि शेवटी मल्हाररावाला शरण येऊन त्याचे पाय धरतो. मल्हारराव हे उदार मनाने त्याला क्षमा करतात. वीररसाने आणि करुणरसाने ओथंबलेल्या या नाटकात मी हास्यरसही ठासून भरलेला आहे. कुंभेरीच्या किल्ल्याबाबत मल्हाररावाने जशी प्रतिज्ञा केलेली असते तशी त्याच्या न्हाव्याने मल्हाररावांच्या हुजऱ्याजवळ एक निराळीच प्रतिज्ञा केलेली असते. तो न्हावी म्हणतो, अवघ्या आठ दिवसांच्या आत मी सूरज मल्लाचे कल्ले कापून आणीन. त्यावर हुजऱ्याने विचारले, आणि नाही आणलेस तर? तर मालकाच्या पायताणानं तू माझं डोसकं बेलाशक फोड. न्हावी आत्मविश्वासाने उद्गारला. ह्या उभयतांचा हा सर्व विनोद कुणबाऊ भाषेत असून तो अतिशय कोठीबाज आहे. अशा तऱ्हेचा विनोद साधण्याचा प्रयत्न क्वचितच एखाद्या मराठी लेखकाने आजपर्यंत केला असेल. अहमदाबादेहून आम्ही भावनगरला गेलो. तेथे महर्षी अण्णासाहेब कर्वे यांचे मेहुणे म्हणजे सौ आनंदीबाई उर्फ बाया हिचे थोरले बंधू बाबा जोशी म्हणून एक होते. त्यांचे चिरंजीव पी एन जोशी हे तेथे सरकारी शेतकी खात्यात अधिकारी होते. नाना आठवल्यांचे तर ते मामाच. तेव्हा आम्ही त्यांच्या घरी उतरलो. बाबा जोशी फार विनोदी आणि बडबडे. आपल्या बहिणीचा म्हणजे बायाचा पुनर्विवाह अण्णा कर्वे यांच्याशी आपण कसा लावला त्या प्रसंगाचे वर्णन त्यांनी असे बहारदार केले की हसता हसता आमची पोटे दुखू लागली. आम्ही भावनगरला दोन का तीन दिवस होतो. तेथील शाळा तपासणीचे काम अगदीच मामूली होते. तथापि भावनगरला जाण्यात माझा एक असा फायदा झाला की तेथील दक्षिणामूर्ती ही एक अद्भुत शिक्षण संस्था मला प्रत्यक्ष पाहावयास मिळाली. ह्या दक्षिणामूर्ती संस्थेचे चालक श्री गिजूभाई बदेका हे होते आणि त्यांच्या सहाय्यक श्रीमती ताराबेन मोडक म्हणजे सध्या दादर येथे शिशु मंदिर चालविणाऱ्या ताराबाई मोडक ह्या महाराष्ट्रीयन महिला होत्या. बालशिक्षणाच्या बाबतीत गिजूभाई आणि ताराबेन यांनी क्रांतिकारक कार्य करून ठेवले होते. प्राथमिक शाळेतील मुलांची पाठ्यवाचन पुस्तके कशी लिहावीत याचा जो आदेश ह्या उभयतांनी अनेक पुस्तके स्वतः लिहून निर्माण करून ठेवलेला होता तो पाहून तर माझे डोळे दिपले. गुजराती बालवाङ्मयात त्यांच्या त्या पुस्तकांनी अक्षरशः क्रांती केली होती. त्यांच्या त्या शैक्षणिक लेखनशैलीचा माझ्या मनावर फारच परिणाम झाला. इतका की त्यानंतर तीन वर्षानंतर मी जी नवयुग वाचनमाला लिहिली तिच्यात काही धड्यात मी त्या त्यांच्या शैलीचे अनुकरण केले.
लहान मुलांसाठी जे गद्य लिहावयाचे असते ते थोडेसे कवितेसारखे असावे, त्याला ताल असावा, ध्वनी असावा नि त्यात शब्दांचे प्रासही असावेत. म्हणजे मुलांना ते वाचताना गंमत वाटते आणि ते त्यांच्या आपोआप लक्षातही राहते. ही मूळ कल्पना गिजूभाईंची. गुजरातीमध्ये अशा शैलीने त्यांनी पुष्कळच बालवाङ्मय लिहिले आहे. ते प्रथम मला भावनगर येथे वाचावयाला मिळाले. त्या शैलीवर माझ्या नवयुग बालवाचनमध्ये मी एक लहानसा धडा लिहिला आहे. तो वाचल्यावर त्या शैलीची कल्पना येईल. एकदा टिपू खेळत होता. खेळता खेळता त्याने वळून पाहिले. त्याला आपली शेपटी दिसली. त्याला वाटले शेपटी दातात पकडावी. मग तो शेपटी मागे पळत सुटला. खूप पळाला, खूप पळाला. मागे पळाला, पुढे पळाला, गरगर पळाला, भरभर पळाला, घरात पळाला, बागेत पळाला. तो पळाला की शेपटी पळे, तो फिरला की शेपटी फिरे, तो धावला की शेपटी धावे, तो थांबला की शेपटी थांबे. टिपू अगदी दमून गेला. टिपू अगदी थकून गेला. शेपटी काही सापडली नाही. मग तो रड रड रडला आणि घरात जाऊन निजला. भावनगर सोडताना दक्षिणामूर्ती विद्यालयात प्रसिद्ध केलेले बरेचसे बालवाङ्मय मी बरोबर घेऊन आलो. वासंती काव्यसंग्रहाला जेव्हा मी प्रस्तावना लिहिली तेव्हाच मराठीमध्ये नव्या धर्तीची क्रमिक पुस्तके आपण लिहावीत या विचाराने माझ्या मनामध्ये प्रथम मूळ धरले. इंग्लंडमध्ये गेल्यानंतर तेथल्या प्राथमिक आणि दुय्यम शाळेमध्ये जी अत्यंत सुंदर आणि आकर्षक क्रमिक पुस्तके वापरण्यात येत होती ती पाहून तर तो विचार शतपटीने बळावला. आणि दक्षिणामूर्ती विद्यालयामधील गिजूभाई आणि ताराबेन यांनी संपादिलेले बालवाङ्मय पाहून तर त्या बाबतीत एक नवीन दृष्टी मला प्राप्त झाली आणि विलक्षण स्फुरण चढले. गुजरातेमधून मी परत आल्यानंतर थोड्याच दिवसांनी मुंबई शहरात अखिल भारतीय शैक्षणिक परिषद नामदार मु रा जयकर यांच्या अध्यक्षतेखाली भरली होती. त्या परिषदेतल्या एका विभागापुढे मराठी क्रमिक पुस्तकांचा जीर्णोद्धार या विषयावर मी एक व्याख्यान दिले. त्याच विषयावर मी पुढे ठिकठिकाणी व्याख्याने दिली. पण मराठीतून नवीन धर्तीची क्रमिक पुस्तके लिहिण्याचे माझे ते स्वप्न साकार व्हावयाला पुढे दोन वर्षे लागली.